न्यायालयाने राहुल गांधी असो, सोनिया गांधी असो की चिदंबरम असो, त्यांच्या थोबाडीत तमाशा मारला. गेली काही वर्ष फक्त वोट बँक म्हणजे मुस्लिमांना खुश करण्यासाठी भगवा आतंकवाद आणि भगवा आतंकवाद सिद्ध करण्यासाठी त्यांनी साध्वी साधूंना पण आरोपी बनवलं. न्यायालयाने आज सांगितलं हे सगळं बोगस होतं, खोटं होतं. सोनिया गांधी, राहुल गांधींनी, काँग्रेसनी देशाची माफी मागितली. हिंदू कधी आतंकवादी नव्हते आणि पाकिस्तानहून आलेले जे अतिरेकी असतात त्यांना हिंदुस्थान कधी क्षमा करणार नाही.
दुसरं म्हणजे तो जो बॉम्बस्फोट झाला होता त्यावेळेला साध्वी प्रज्ञा सिंगांचं नाव आलं आणि तिथून पुढे भाजपच्या सगळ्या वरिष्ठ नेत्यांपर्यंत लिंक जोडण्यात आली होती.
म्हणून मी आपल्याला जसं सांगितलं की यांना फक्त सत्ता सत्तासाठी vote bank vote bank vote बँकसाठी मुस्लिम म्हणू नये आणि त्यासाठी त्यांनी हिंदूंना देशद्रोही म्हणायची सुरुवात केली. भगवा आतंकवाद म्हणजे हिंदूंना देशद्रोही म्हटलं. त्यासाठी साधू संत, मग साध्वी प्रज्ञा असो, अरे सैन्याचे कर्नल पुरोहित यांना पण हे बदनाम करण्यापूर्वी केले. परवा पण आपण बघितलं ना, संसदेत काँग्रेसच्या एका खासदाराने त्यांनी स्पष्ट हे म्हटलंच ना, ऑपरेशन सिंदूर हा तमाशा आहे.